पेढा म्हटलं ना सगळ्यांचा आवडीचा. चला तर आज आपण मथुरा पेढा बनवूया. जाडसर पॅन किंवा कढई घ्यायची, त्याच्यामध्ये जेवढं लागन तेवढं दूध घ्यायचं. तुम्हाला 2 लिटर 3 लिटर जसं दूध लागन तसं घ्यायचं. धीमी आचवरती आटून द्यायचं. केसर टाकून घ्यायचा, थोडं तूप घालायचं, मिक्स करीत राहायचं. थोडं थोडं दूध घालते, त्याच्यामध्ये बसत नाही म्हणून मी थोडं थोडं दूध टाकून घेणार आहे. एक वाटी साखर घालायची. काही बुरा घालतात, मी साखर घातली. वेलची जायफळाची पूड घालायची. थोडासा खवा घालायचा. खव्यामुळं दूध पटकन आटून येईल, त्यामुळे मी थोडा खवा घातला आहे. खवा दुधाचाच आटून ठेवलेला, बिगर साखरेचा. मिक्स करीत राहायचं. बारीक गॅसवरती मिक्स करीत राहायचं, फास्ट गॅस करायचा नाही. दूध आटायला खूप वेळ लागतो, त्यामुळं बारीक गॅसवरती आटून द्यायचं. पेढे बनवायला साखर जास्त लागत नाही. आटून दूध घेतल्यामुळं दूध गोड होत असतं, त्यामुळं साखर कमीच घालायची. मिक्स करीत राहायचं. छानपैकी खवा आटत आलाय. मिक्स करीत राहायचं. थोडा वेळ लागतो खवा बनायला, पण एकदम छानपैकी असा खवा पेढ्यासाठी तयार होतो. दुकानात गेल्यावरती खूप महाग पेढे असतात, घरीच पेढे बनवा एकदम छानपैकी. छानपैकी मोदक बी तयार होतात, कंदी पेढा बी तयार होतो. एकदम छानपैकी असा खवा तयार झालेला आहे. 5 मिनटं झाकण ठेवून देऊ. झाकण ठेवल्यावर छानपैकी ब्राऊन कलर येईल. एका ताटामध्ये खवा काढून घेऊ. खवा थंड झाला आहे, त्याला मळून घेऊ असं चांगलं. मळून घेतल्यावरती दाणे दाणे असतात ते जातात. छानपैकी पेढे तयार करायचे. एकदम छानपैकी असे पेढे तयार झाले. तिच्यावरून बुरा टाकून घ्यायचा. एकदम चविष्ट असे, खायला एकदम गोड असे मथुराजी के पेढे तयार झालेले आहेत.